हे बघा, एका इन्शुरन्स कंपनीमध्ये 31 करोडचा घोटाळा झाला आणि अशीच सेम घटना मागच्या वर्षी एका बँकेत सुद्धा घडली होती, ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटला. आता या दोन्ही घटनांमध्ये जे साम्य आहे, जे पॅटर्न आहे, ते मला हवं आहे. आणि अशा कुठल्या कुठल्या केसेस कुठल्या कुठल्या वर्षी झाल्यात हे मी तुम्हाला शोधायला सांगितलं होतं. तुम्ही शोधलंय का? अरे मग वाट काय बघताय, शोधा, मला सांगा.
येस सर, मी नेटवर चेक करून सांगते.
1984 Rizwan Shah, 1976 ती इंदोरची कल्पतरू कोऑपरेटिव्ह बँकची केस, 1998 state versus Jignesh Mehta. माझं चुकलं आहे का काही?
बघा तुमच्या इंटरनेटवर काय दिसतंय ते.
हे एकदम परफेक्ट आहे.
तुला कसं सगळं हे आठवलं?
ॲक्च्युली काल रॅक लावताना मी फाईलमध्ये वाचलं होतं. ती फाईल ना त्या रॅकमध्ये वरून दुसऱ्या कप्प्यात उजवीकडून पाचवी पाहिजे. असायला हवी होती.
म्हणजे कालचं कपाट लावणं तुझ्या कामी आलं तर. मला वाटतं आपल्याला याच्यातून सगळ्यांना शिकायला मिळालंय की आपल्याकडे जे जे काही आहे ते नीटनेटकं व्यवस्थित ठेवलं तर आपल्याकडे काय आहे हे आपल्याला कळतं. हे सगळ्यांनी आपण शिकलं पाहिजे.
नक्की शिका. तुमच्या घरात ज्या कोणी गृहिणी असतील त्यांच्याकडून नक्की शिका. नाही, मी कालच्या प्रकाराला उत्तर म्हणून नाही म्हटलं, मी मनापासून सांगते. कसं आहे, कपाट लावताना, खण आवरताना, फ्रीज आतून पुसताना सगळ्या बायका हेच आजमावत असतात की आपल्याकडे किती आहे आणि आपल्याला आणखी किती लागणार आहे. So time and resource management एखाद्या गृहिणीपेक्षा तुम्हाला कोणीच बेटर नाही शिकवू शकणार.